हो नको हो.
अं, नाव सांगा मालक. ते नाव सांगा मालक.
लक्ष्मण नाना
नागनाथ सपळे. आपल्याकडे किती आहेत मालक म्हशी टोटल?
साठ.
साठ म्हशी आहेत का? आणि जातीला कसल्या आहेत मालक म्हशी सगळ्या? पंढरपुरी आहेत का कशा?
पंढरपूर.
पंढरपूर आहेत का? थोडं मालक आपल्याला म्हशी थोडं म्हशींचं नाव आणि म्हशींचे थोडे दाखवा की म्हशी तिकडल्या आपल्या तिकडल्या म्हशी दाखवा, कसल्या आहेत, कुठल्या आहेत, नाव काय म्हशीवांचं मालक, गाडी गोंगड्याला कशा आहेत म्हशी थोडं.
एक नंबर आहे.
या हल्या किती वर्षाचा मालक आपला?
दोन.
या हल्या दोन वर्षाचा आहे का?
हम्म.
बरं, सध्या चालू आहे का मालक?
चालेल.
किती दाता मालक आता सध्या?
दात लावलं नाही.
ही हल्या अलीकडला चार जात आहे का?
चार जाते. हां.
बरं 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 बरं. किती आहे मालक आता ह्या म्हशीला दूध हो काय मिळते?
ह्याला बारा.
बारा लिटर आहे का? हे टोटल म्हशी आपल्याच आहेत का मालक सगळ्या?
हां.
हे मालकांच्या लक्ष्मण बॉस सपळे शिरपनळीकर यांच्याही सगळ्या म्हशी आहेत. हे बिस्किट, हे बेगम म्हैस, ही चांदण, हे सगळ्या म्हशी लक्ष्मणांना सपळे. हे टोटल आता शंभर म्हशी सांभाळतात असला उन्हाळा दुष्काळ पडून सुद्धा. अहो काही मालक आहे इथं. आणि जनावरांना, मुक्या जनावरांना जीव कसा लावायचं ह्या अण्णाकडून शिकावं बरं का. हो काही कसल्या सगळ्या जातीला म्हशी आहेत आई. गोंगड्याला बघू शकता तुम्ही कसे आहेत. हो का, हो का, म्हशी कसं मारतात बघा गोंगड्याला. कशा आहेत गोंगड्याला बघा म्हशी ही. हो का, कसं मारलाल्यात बघा म्हशी सगळ्या.
इंजेक्शन मागून.
हो का, ही सगळ्या बाहेर जेवढ्या कोठ्यात म्हशी येतात तेवढ्या बाहेर म्हशी येतात. हो का, ही सगळ्या म्हशी अन्नाच्याच आहेत. दिवाळीचं सदर नळदुर्ग अणदूर मैदान गाजवण्यासाठी एवढ्या म्हशी सांभाळलेल्या आहेत.